राम राम मंडळी. आता सगळ्या बैलगाडा शौकीनांना एकाच मैदानाची लय आतुरता लागलेली आहे आणि ते मैदान म्हणजे pedgaonचं Hindkesari मैदान. लेका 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 तुम्हाला सांगतो, असलं जबराट मैदान रंगणार आहे ना, नाथ खुळा रंगणार आहे, नाथ खुळा. कारण मित्रांनो, कालपर्यंत जवळजवळ 800च्या आसपास गाड्या नोंद झाल्या त्या आणि हजारच्या वर आकडा जाणार आहे, यात काय वादच नाही. म्हणजे मागच्या वर्षी पण 1000 गाड्या पळालेल्या, या वर्षी पण 1001 गाड्या तर पळणारच पळणार आहे त्या. आणि चांगली चांगली मातबर अगदी मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, संभाजीनगर, यवतमाळ, पश्चिम महाराष्ट्र सगळीकडच्या गाड्या अगदी जबराट म्हणजे ताकदीनं ह्यानं येणार आहे. कारण एक मानाचं मैदान आहे आणि खूप जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. त्याच्यामुळं ह्यो मान मिळवण्यासाठी पैसा महत्त्वाचा नाही व इथं घाटावरच्या 3 फेराच्या शर्यतीमध्ये महत्त्वाचं काय असतं तर तो मान, आणि तोच मान मिळवण्यासाठी चांगली चांगली महाराष्ट्रातील मातब्बर बैलं असतील, नवखी बैलं असतील, सगळी या मैदानात हजेरी लावणार आहे ती. त्यामुळे मैदान जबरा टाकणार यात काय वाद नाही. आता या मैदानामध्ये मागच्या वर्षी बकासुर आणि बलमाने एक नंबर केला होता. म्हणजे एवढी 1001 गाड्यामधनं पण बकासुर आणि बलमाने आपली ताकद दाखवत एक नंबर pedgaonचं Hindkesariचा जो मान होता तो पटकावला होता. आणि ज्यावेळी ती जोडी आपल्याला बघायला भेटणार नाही, वेगवेगळ्या पायऱ्यात आहे जोडी. बकासुरचा पायरा असं म्हटलं जातं लखन आहे आणि बलमाचा पायरा अजून काही नक्की आपल्याला कळालाच नाही आहे. जो सर्जाचा पायरा आहे तो मथुरभर आहे, मथुरभर आहे. म्हणजे चांगली चांगली मातब्बर बैल येणार आहेत, यात काय वाद नाही. पण आपण नुसतं मातब्बर बैलांचेच असं माळ जपत राहिलो तर हे होणार नाही हो. कारण काय होतंय की कधी कुठला बैल चमकल, कुठल्या बैलाचं नशीब उजडेल आणि कुठला बैल त्या दिवशी ताकदीनं पळणार सांगू शकत नाही. आपण कोरेगावच्या Hindkesari मैदानाचं बघितलंच, म्हणजे आपण जिथं आधीच प्रिडिक्शन केलं होतं की bakasur जिंकल, sarja जिंकल, mathur जिंकल, घरणीचा राजा जिंकल, सुंदर जिंकल, असं लय नावानं काय काय काढले आपण, पण निकाल काही वेगळाच होता. लाडो आणि स्वराज्य म्हणजे नवखीच हिंदकेसरीची जोडी आपल्याला या कोरेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये बघायला मिळाली. आणि pedgaonचं मैदान मग तर हे गोरगरिबांचं हक्काचं मैदान आहे हो, कारण तिथं स्पष्ट आणि क्लिअर निकाल दिला जातो. आणि त्यात आता बैलगाडा संघटनेनं आखून दिलेली जी नियमावली आहे ती तिथं प्रॉपर फॉलो होणार आहे. आणि त्या सुनील मोरे सरकारांचं जे नियोजन असतं कडक असतं त्या पूर्ण टीमचं, म्हणजे त्यांचं पेडगावकरांचं जे नियोजन आहे, pedgaon पॅटर्नच फेमस आहे, म्हणजे तिथं एक नंबर नियोजनबद्ध काम होणार आहे. त्यामुळे जर एवढं सगळं होत असताना 100% गोरगरिबांच्या बैलावर पण अन्याय होणार नाही. त्यामुळे नक्कीच मैदान गाजणार आहे, रंगणार आहे आणि जबराट भरणार आहे, काय वाद नाही. त्यामुळं ती चुरस ज्यांना शक्य आहे त्यांनी मैदानात येऊन बघायचं, ज्यांना शक्य नाही ते ऑनलाईन आहेच की हो बघायला. ऑनलाईनला बी बघायला मजा येते, पण मैदानात जाऊन समोर बैलांची जी रंगत बघायला येते ना ती वेगळीच आहे. हां, एवढा प्रॉब्लेम येतो की सेमीनंतर तोंड वर वर करत करत बघावं लागतं, दिसत नाही, पण हरकत नाही. मैदान म्हणलं की असं होतच होतं. प्रत्येकाला वाटतं की आपण जवळनं फायनल बघावा, जवळनं सेमी बघावा. गटाच्या लढते असतील त्या बघायला मिळते, त्या पुढच्या लढते बघायला जरासा ताप होतो, पण हरकत नाही. पण 101% pedgaonचं Hindkesari मैदान ही या म्हणजे वर्षातलं आपण म्हणतो की म्हणजे एक चांगलं मोठं मैदान आता ह्या शेवट, कारण इथून पुढं पाऊस सुरू झाला की मैदान अशी मोठी भरत नाही ती. त्यानंतर मग ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर एक चांगली मैदानं भरतेली. पण ह्या मैदानामध्ये pedgaonच्या मैदानात जर का पावसानं व्यत्यय नाही केला तर मैदान जबराट होणार आहे. फक्त पावसानं व्यत्यय करू नये. आता बघतोय गेल्या 2 दिवसापासून बऱ्यापैकी उघडीप मिळते, पण संध्याकाळच्या वेळेलाच नेमका सेमीफायनल फायनलच्या वेळेलाच ताऊन पाऊस येतोय. आता ती जर 21-22ला जर तसं वातावरण नसलं तर मैदान चांगलं होईल, नाहीतर आपण 2-3 मैदान मागची बघतोय, चांगली मैदान अमरापूरची वगैरे आता झाली जी चांगली भरत असताना सुद्धा पावसाचा व्यत्यय आला, त्याला पण आपण रोखू शकत नाही. निसर्गाच्या पुढं आपलं काही चालत नाही. त्यामुळे आता पाऊस पडलाय, आम्ही पण कामाला लागलोया. गुरांसाठी हत्ती घास बित्ती घास इकडे बांधाच्या कडेला वगैरे लावायचं, गुरांसाठी खाणंपिणं बघायचं. तुम्ही पण कामाला लागा आणि 21 तारखेला मैदान बघायला विसरू नका. चला हत्ती घास लावून घेतो. राम राम.